सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. फॉर्च्यून कॉम्प्युटर एज्युकेशनच्या फॉर्च्यून कौशल्य विकास केंद्र तसेच सक्सेस जॉब प्लेसमेंट या नूतन प्रशिक्षण व रोजगार केंद्राचा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 30 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता. शुभ हस्ते माजी आमदार वैभवराव पिचड, माननीय श्री मधुकरराव नवले, संस्थापक अध्यक्ष, अभिनव शिक्षण संस्था, akole, माननीय गणेश आठरे, जिल्हा समन्वयक, MKCL Ahmednagar, माननीय श्री BG Shekhar साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, नाशिक. प्रमुख उपस्थिती सीताराम पाटील गायकर, चेअरमन, अगस्ती साखर कारखाना, akole, माननीय डॉक्टर नामदेवराव गुंजाळ साहेब, अध्यक्ष, विद्या विद्यापीठ, श्रीमती सुनीताताई भांगरे, व्हाईस चेअरमन, अगस्ती साखर कारखाना, akole, माननीय श्री सेंथिल साहेब, प्राचार्य, KYC Nashik, माननीय श्री गुलाबराव पाटील साहेब, पोलीस निरीक्षक, akole पोलीस स्टेशन, माननीय श्री बाळासाहेबजी वडजे, नगराध्यक्ष, नगरपंचायत akole, माननीय श्री सोनालीताई नाईकवाडी, माजी नगराध्यक्ष, नगरपंचायत akole, माननीय झरेकर साहेब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, प्रकल्प कार्यालय, राजूर. विशेष सहकार्य अगस्ती विद्यालय व सर्व शिक्षक वृंद, कन्या विद्या मंदिर व सर्व शिक्षक वृंद, अभिनव शिक्षण संस्था व समूह, मॉडर्न हायस्कूल व सर्व शिक्षक वृंद, वसुंधरा अकॅडमी व समूह, तसेच सन्माननीय मुख्याध्यापक व कर्मचारी वृंद, सुगाव, कळस, कुंभेफळ, गर्दनी, टाकळी, ढोकरी, मेहेंदुरी, इंदोरी, तांभोळ, वीरगाव, विठे, धामणगाव आवारी, धामणगाव पाट, लिंगदेव, लहित, चास, पिंपळगाव खांड व परिसरातील सर्व विद्यालये. निमंत्रक श्री राजेंद्र हसे sir, Shri Ansar Sayyad sir, Shri Ganesh Awhad sir. ठिकाण सारडा पेट्रोल पंपा शेजारी, सारडा कॉम्प्लेक्स, LIC ऑफिसच्या वरचा मजला, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर.
फॉर्च्यून कॉम्प्युटर एज्युकेशन या संस्थेमार्फत फॉर्च्यून कौशल्य विकास केंद्र या नवीन सुधारित केंद्राचा उद्घाटन समारंभ आपण उद्यापासून या ठिकाणी आपल्या अकोलेकरांच्या सेवेसाठी सुरू करत आहोत. फॉर्च्यून कॉम्प्युटर एज्युकेशन या संस्थेची स्थापना 3 जून 99 साली akole या ठिकाणी सुरू केली आणि जवळजवळ आजपर्यंत जवळ 25 वर्ष या आपल्या या संस्थेला पूर्ण झालेत. या सर्व प्रवासामध्ये अकोलेकरांनी खूप मोलाचं असं सहकार्य या आमच्या संस्थेत आत्तापर्यंत दिलेलं असून आम्ही आत्ता या आमच्या संस्थेमार्फत विविध प्रकारचे नवीन कोर्स योजना या ठिकाणी आपण अकोलेवासियांसाठी आम्ही या ठिकाणी सुरू करत आहोत, ज्यात की प्रामुख्याने कौशल्य विकासच्या जे योजना असेल, खादी ग्रामोद्योगमार्फत वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण केंद्र आहेत, ते देखील प्रशिक्षणाच्या योजना आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. त्याचसोबत सारथी खुल्या व कुणबी प्रयोगासाठी आपण मोफत असलेला सारथी हा कोर्स 6 महिन्याचा कोर्स देखील आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. अशा प्रकारचे आपल्या विविध प्रकारचे प्रशिक्षणाच्या योजना आपण अकोलेकरांसाठी आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. उद्या या आमच्या संस्थेच्या कौशल्य प्रशिक्षण केंद्राचा उद्घाटन समारोप आपण या ठिकाणी आपल्या तालुक्यातील मान्यवर महोदयांच्या उपस्थितीत आपण साजरा करत आहोत. मी माझ्या सर्व अकोलेवासियांना किंवा अकोलेकरांना माझी कळकळीची विनंती आहे की उद्या या ठिकाणी फॉर्च्यून कौशल्य विकास केंद्राचा जो उद्घाटन समारोप आहे यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून आमच्या संस्थेत आपल्या उपस्थितीने शुभाशीर्वाद द्यावेत ही मी आपल्या सर्व अकोलेवासियांना माझी विनंती. धन्यवाद.
नमस्कार. फॉर्च्यून कॉम्प्युटर एज्युकेशनच्या 26व्या वर्षात पदार्पण करत असताना या ठिकाणी अकोलेकरांच्या व परिसरातील सर्व नागरिकांसाठी काही नवीन शैक्षणिक सुवर्णसंधी या ठिकाणी आपण आपल्या संस्थेतून सुरू करत आहोत. त्याचा शुभारंभ उद्या 30/6/2024 रोजी सकाळी 10 वाजता या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. त्यामध्ये अनेक शासकीय तसेच खाजगी सुविधा आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याचप्रमाणे स्किल डेव्हलपमेंट केंद्र तसेच सक्सेस प्लेसमेंट जॉब मल्टी सर्व्हिसेसचा आपण या ठिकाणी शुभारंभ या ठिकाणी करत आहोत. स्किल डेव्हलपमेंट योजनेच्या अंतर्गत सर्व जाती जमातील विद्यार्थ्यांसाठी आपण विनामूल्य प्रशिक्षण या ठिकाणी देणार आहोत. त्यामध्ये जसे की MS Office, Tally Prime, Advance Excel, fashion designing and beauty parlour या सर्व कोर्सेसचे सर्व जाती जमातीतील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी विनामूल्य प्रशिक्षण दिले जाणार आहेत. तसेच खादी ग्राम उद्योग अंतर्गत काही व्यावसायिक कोर्सेस आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. त्यामध्ये जसे की बेकरी कोर्सेस, मसाला बनवणे, पत्रावळी बनवणे, अगरबत्ती बनवणे, त्याचबरोबर प्राकृतिक पेंट बनवणे या सर्व कोर्सेसची सुविधा या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. त्याचबरोबर व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रधानमंत्री कौशल्य तसेच रोजगार योजनेअंतर्गत या ठिकाणी नागरिकांना किंवा उमेदवाराला या ठिकाणी आपण अर्थसहाय्य करून उपलब्ध करून देणार आहोत. त्यामध्ये गव्हर्नमेंटच्या स्कीम अंतर्गत विनामूल्य त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तसेच आपण त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी या ठिकाणी माहिती या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर त्यांना भांडवल उपलब्ध करायचं असेल तर त्यांना आपण लोन सुविधा देखील या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर सक्सेस जॉब प्लेसमेंट अंतर्गत सिन्नर, नाशिक, अहमदनगर, मुंबई, पुणे या ठिकाणी खाजगी कंपन्यामध्ये परमनंट जॉब या ठिकाणी आपण परिसरातील उच्च शिक्षित तरुणांना या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. तरी मी विनंती करतो की उद्या 30/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता आपण आमच्या या नवीन फर्मच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, तसेच अनेक उपक्रमांची माहिती या ठिकाणी आपण मिळवावी. धन्यवाद.